महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, महाराष्ट्र माझा चोवीस तास घडामोडीमध्ये आपल्या सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत, आपल्याशी जोडले गेलेले आहेत karjat शहर युवा सेनेचे प्रमुख Sachin bhoir. Sachin bhoir साहेब, आपण आज आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपला धन्यवाद करतो. आणि भोईर साहेब, तुम्हाला मी माझा पहिला प्रश्न असा आहे की आता मागील काही महिन्यापूर्वी लोकसभेचं निवडणूक पार पडली, याच्यामध्ये महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे होते आणि महायुतीचे श्रीरंग आप्पा बारणे होते. पण महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांनी जास्त मताधिक्य घेऊन म्हणजे ते म्हणजे karjat व खालापूरमध्ये जास्त मताधिक्य घेतले, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, जय शिवराय. मी सचिन बळीराम भोईर, karjat शहर युवा सेना शहर प्रमुख. प्रथमतः karjat खालापूर मतदारसंघातील karjat खालापूर मतदारसंघातील ज्या बंधू भगिनींनी, ज्या मतदारांनी विधानसभेच्या विधानसभेच्या सदस्यपदी karjat खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना आपलं अनमोल मत देऊन जास्तीत जास्त भरघोस मतांनी विजय केलं, त्याबद्दल सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद त्यांना. आणि तसंच आपले लाडके, सर्वांचे लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना विकासाचे दुसरे पर्व यासाठी वाटचालीसाठी पुढच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आणि तुम्ही जो प्रश्न मला विचारलात की मला जो प्रश्न विचारलात, मला ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला हे निदर्शनात आणून द्यायचं आहे की झालेली काही महिन्यापूर्वी झालेली लोकसभा लोकसभा त्याचं वजाबाकी किंवा गणित आपल्याला जे काही मताधिक्य भेटलं किंवा समोरच्या ह्याला समोरच्या विरोधकाला किती मताधिक्य भेटलं, पण आपल्या मावळ लोकसभेचे मतदार, आपले खासदार, महायुतीचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना karjat खालापूर मतदारसंघातून पंच्याहत्तर हजाराचे मताधिक्य भेटले होते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना एक पंच्याण्णव हजार चौऱ्याण्णव हजार याच्या दरम्यान मताधिक्य भेटले होते. तर त्याची सरासरी पकडली तर आपण एक अठरा हजाराच्या काहीतरी डिफरंटमध्ये आहे. पण मला हे निदर्शनात आणून द्यायचं आहे की झालेल्या विधानसभा आता तर आपले निवडून आलेले जे आमदार आहेत, महायुतीचे आमदार महेंद्र शेठ जी थोरवे साहेब यांना जे मताधिक्य भेटलंय चौऱ्याण्णव हजार सातशे सरासरीमध्ये आणि जे परिवर्तन विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सुधाकर भाऊ घारे यांचं म्हणणं आहे की मला पण त्र्याण्णव हजाराच्या आसपास काहीतरी वोटिंग झालेली आहे. तर दोघांचं मताधिक्य जर आपण बघितलं तर सरासरीमध्ये पकडलं तर एक लाख पंच्याऐंशी हजार एवढं मताधिक्य होतंय. तर हे मताधिक्य एक लाख पंच्याऐंशी हजार होऊ शकतं. तर लोकसभेच्या वेळेला आपल्याला महायुतीला एवढे मताधिक्य कमी का? कदाचित खासदारकी किंवा लोकसभेच्या वेळेला सरा म्हणजे झालेल्या मतदानाची सरासरी कमी होती. तर आपण उदाहरणार्थ पकडून चालू का चला पाच पंचवीस हजार वोटिंग कमी झालं, एक लाख साठ हजाराचं एक माध्यम पकडू, पण तेव्हा आपल्या महायुतीच्या उमेदवाराला पंच्याहत्तर हजार भेटले आणि आपण अलायन्समध्ये राष्ट्रवादी, Shivsena, बीजेपी, आरपीआय हे चार पक्ष होते. आणि आता जे जे राष्ट्रवादीचे जे अपक्ष उमेदवार जे आहेत सुधाकर भाऊ घारे यांना नव्वद हजार आणि आपले निवडून आलेले जे आमदार साहेब आहेत त्यांना पंच्याण्णव हजार, तर यांची सरासरी पकडली तर एक लाख पंच्याऐंशी हजार होते. तर त्याच्यामध्ये आपण पकडलं पंचवीस हजार मायनस पकडलं, पण आपल्याला एक लाख साठ हजार तरी मताधिक्य आपल्याला भेटायला पाहिजे होतं. जर का सुधाकर भाऊ घारे यांनी जसं विधानसभेला प्रामाणिकपणे काम करून जी काय धावपळ करून जे काय मताधिक्य घेतलं ते जर लोकसभेला काम केलं असतं तर आपल्याला एक लाखाचं मताधिक्य karjat खालापूर मतदारसंघात सुद्धा भेटू शकलं असतं. पण मला आपल्याला karjat खालापूरच्या जनतेला निदर्शनात हे आणून द्यायचं आहे की जर आपल्याला पनवेल मतदारसंघामध्ये किंवा पिंपरी चिंचवड मतदारसंघामध्ये भरघोस जे मताधिक्य भेटलं ते जर मताधिक्य आपल्याला जर भेटलं नसतं तर आपण एक चांगला खासदार आपण गमावू शकलो असतो. तर मला तरी वाटतंय की अशा गद्दारांना Raigad जिल्ह्यामध्ये जे कोणी मोठे राष्ट्रवादीचे नेते पाठीशी घालून घेतात तर त्यांनी ह्या लोकांना पाठीशी घालून घेऊ नये यासाठी मी आपले आजी माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांना माझं एकच सांगणं असेल की आपण योग्य तो निर्णय घेऊन Raigad च्या जनतेला योग्य तो कौल द्याल अशी मी आशा बाळगतो.
कालची सभा karjat रॉयल गार्डन येथे पार पडली, त्याच्यामध्ये सुधाकर भाऊ घारे यांनी स्पष्टपणे टीका केलेली आहे का आमदार म्हणजे जे आहे ते दंड थोपटत होते, याचं मागचं कारण काय? दंड थोपटत होते म्हणजे काय, यांनी भरपूर टीका केली.
आता आमदारांवरती अशी जी टीका केलेली आहे की दंड थोपटत होते, दंड आपण कुणावरती थोपटतो की मैदानामध्ये जो कोणी आपला प्रतिस्पर्धी असतो त्याच्यावरती दंड थोपटत असतो. तर ह्यांना बोलायला काय मुद्देच उरले नाहीये, तर हे मनात काय येईल काय पण बोलायचं की दंड थोपटत होते, म्हणजे जनतेवरती दंड थोपटत होते, म्हणजे काहीतरी नेरेटिव्ह सेट करायचा किंवा कुठलाही चुकीचा मेसेज लोकांमध्ये पोहोचवायचा की बाबा दंड थोपटत होते, तुम्हाला दंड थोपटून दाखवले. पण जे दंड थोपटत होते ते आमच्या समोर असलेल्या उमेदवारांबद्दल आम्ही दंड थोपटत, आमचा जो उमेदवार होता किंवा जे निवडून आलेले आमदार आहेत ते समोर असलेल्या विरोधकांचे विरोधकांना दंड थोपटत होते. पण तुम्ही काहीतरी चुकीचं नेरेटिव्ह लोकांमध्ये पसरवून सेट करून त्याबद्दल काही चुकीचं karjat खालापूरच्या जनतेमध्ये होणार नाही. karjat खालापूरची जनता सुज्ञ आहे. आणि राहिला विषय की karjat खालापूरचे माजी आमदार सुरेश भाऊ लाड त्याच्यावरती कालच्या जे महाविकास परिवर्तन आघाडीचे जे कोणी उमेदवार होते आणि त्यांनी काय पत्रकार परिषद वगैरे घेतली, तर मला तरी वाटतंय की माजी आमदार आपले सुरेश भाऊ लाड यांनी महाविका महायुतीचे ते ज्येष्ठ नेते आहेत, तर त्यांनी म्हणजे आपल्या महा महायुतीचा धर्म पाळत जे जे चांगलं मताधिक्य आमदार साहेबांना मिळवून दिलं,
म्हणजे सुरेश भाऊ, माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी प्रामाणिकपणे आपली कामगिरी पार पाडली.
प्रामाणिकपणे का प्रामाणिकपणे काम केलं, तर त्याचा उद्देश तुम्ही म्हणजे चुकीचं समजताय किंवा लोकांच्या माध्यमात चुकीचं निदर्शनात आणून देताय की बाबा त्यांनी आम्हाला मदत करायला पाहिजे किंवा काय. म्हणजे तुम्ही जी गद्दारी केली तशा गद्दारी लोकांना करण्याचं तुम्हाला जे समोर म्हणजे तुम्हाला कसं दिसतंय का? तुम्ही जे चुकीच्या आरशामध्ये जसं बघताय तसं तुम्हाला वाटतंय की इतर लोकांना तुम्ही पाहताय का? मला तरी वाटतंय जे काही विधान ज्या काही नेत्यांनी कोणी केलं ते साफ चुकीचं आहे. आणि मला तरी वाटतं की सक्त यांना आरामाची गरज आहे, कारण की काही तोंडात येईल ते काही बरलत बसतात किंवा काहीतरी बोलत बसायचं आणि चुकीच्या लोकांमध्ये नेरेटिव्ह सेट करायचा, हे मला चुकीचं विधान वाटतंय त्यांचं.
बरोबर. आता एक बघायला गेलो होतो, आमदार साहेबांनी मागील काळामध्ये मागच्या टर्ममध्ये जे समाज म्हणजे जे कामं करायचे होते, विकास निधी एकोणतीसशे साठ कोटी विकास निधी त्यांनी karjat खालापूरमध्ये आणला आणि इथेशी नंदनवन केलं karjat खालापूरचं, म्हणून जनतेने त्यांना कौल दिला. पण विरोधकांचं कालच सुधाकर भाऊ घारे यांनी असं देखील म्हटलं भाषणामध्ये तर मी अपक्ष उमेदवार असून सुद्धा मी जास्तीत जास्त मत घेतली.
आता हसण्यासारखी गोष्ट आहे की सुधाकर भाऊ घारे बोलत असतील, परिवर्तन विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सुधाकर भाऊ घारे हे बोलत असतील की मी जास्तीत जास्त मताधिक्य घेतलं, अपक्ष असून सुद्धा मी जास्तीत जास्त मताधिक्य घेतलं. अरे अपक्ष काय बोलता तुम्ही, म्हणजे कुठला पक्ष नव्हता तुमच्यामध्ये ते सांगा. राष्ट्रवादी, मनसे, आप, स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी आणि राहिला विषय उरला सुरला ते महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते नितीनजी सावंत यांना तू एका म्हणजे लोकांमध्ये चर्चा आहे अशी का राष्ट्रवादीच्या Raigad च्या एका राष्ट्रवादीच्या बड्या नेत्याचा फोन आला की तुमचं दुकान तर बंद होतंय तर तुम्ही विरोधकाला निवडून आणणार का? म्हणजे विरोधकांना निवडून न आणण्यासाठी तुम्ही महाविकास महापरिवर्तन आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही प्रामाणिक त्यांना तुम्ही मदत करा. म्हणजे महेंद्र शेठ थोरवे साहेबांना पाडण्यासाठी यांनी किती पराकाष्ठा केली. karjat खालापूर मतदारसंघामधल्या प्रत्येक कार्यकर्त्याला यांना कॉल लावावे लागले, पण Mahendra thorve यावरतीच थांबले नाहीये. त्यांना लोकांनी प्रामाणिकपणे कौल दिला, कारण का त्यांनी तेवढी म्हणजे विकास कामे केलेली आहेत, जे विकास गंगा karjat मध्ये karjat खालापूर मतदारसंघात आणलेली आहेत आणि विकासाचे पहिले पर्व होते, त्यामध्ये अडीच वर्ष फक्त आपल्या आमदार साहेबांना काम करण्यासाठी भेटले. पण मला तरी वाटतंय की येत्या पाच वर्षामध्ये karjat मध्ये विकासाची गंगा वाहिली जाईल असं मी शंभर टक्के karjat खालापूरच्या मतदारांना आणि नागरिकांना गवाही देतो की हजार कोटीची कामं, कमीत कमी हजार कोटीची कामं होतील अशी मी आमदार साहेबांच्या माध्यमातून karjat खालापूरच्या जनतेला गवाही देतो. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आपण आपला अमूल्य वेळ इथं दिल्याबद्दल.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.